माजी आमदार दिगंबरदादा भेगडे हे विधानसभेतसुद्धा पंढरीचे वारकरीच राहिले. मानकरी म्हणून त्यांनी कधीच अभिमान बाळगला नाही. मूल्य जपणारा नेता असे म्हणणेही वावगे ठरणार नाही, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. दिगंबरदादा भेगडे यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन व स्मारक लोकार्पण सोहळा सत्तावीस डिसेंबर रोजी पार पडला. कुंडमळा इंदोरी येथे संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे, खासदार श्रीरंग बारणे, माजी मंत्री बाळा भेगडे, रवींद्र अण्णासाहेब भेगडे, आमदार राहुल कुल, उमा खापरे, माजी आमदार बापूसाहेब पठारे, सुरेखा जाधव आदी उपस्थित होते. स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे यांच्यासोबत दहा वर्षे काम करता आली. ते समर्पित जीवन जगलेले कार्यकर्ते होते. पूर्णवेळ विधानसभेत बसून सगळ्या कामकाजात सहभागी होणारे दादा आपले विषय स्पष्टपणे आणि नेटाने मांडत असत. त्यामुळे मंत्री त्यांच्या प्रश्नांची दखल घ्यायचे. यातीलच भंडारा डोंगरावरचे काम पूर्ण करण्यासाठी सहकार्य करू याचा प्रस्ताव उच्च अधिकारी समितीकडे देऊन या प्रस्तावाला मान्यता देण्यात येईल, असे यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तुकाराम महाराजांच्या स्मृती महत्त्वाच्या असून त्या जपण्याचे काम करण्यात येईल. राजकारण आणि समाजकारण भेगडे यांच्या कुटुंबातच होते. ते धार्मिक वृत्तीचे होते. कृषी उत्पन्न बाजार समिती, ग्रामपंचायत, खरेदी विक्री संघ अशा संस्थेवर त्यांनी विविध पदे भूषविली. या भागातील त्यांच्या कल्पनेतील प्रलंबित राहिलेली कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. अतिशय नम्र, अहंकारी वृत्तीला बाजूला सारत अधिकाऱ्यांना प्रेमाची वागणूक देणारा खरा कार्यकर्ता म्हणून भेगडे यांना ओळखले जाते. लोकप्रतिनिधींना त्यांचे जीवन आणि कार्य मार्गदर्शक आहे. मावळ तालुक्याच्या विकासासाठी त्यांच्या कल्पनेतील अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील.
सगळ्या कामकाजामध्ये सहभागी व्हायचं, आपले विषय हे स्पष्टपणे नेटाने आणि थोडक्यात मांडायचे आणि विशेषतः त्यांची ही खासियत होती की जे विषय ते मांडायचे ते विषय ते इतक्या चांगल्या प्रकारे आणि स्पष्टपणे मांडायचे की समोरचे मंत्री देखील त्यांच्या मांडण्याची दखल घ्यायची. आणि म्हणून एक अतिशय वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे दादांचं आपल्याला पाहायला मिळालं. आताच सगळ्यांनी सांगितलं, खरं म्हणजे पहिल्यांदा दुसरं कोणाचं तिकीट घोषित झालं होतं, पण नंतर निर्णय झाला दादांनी लढायचं, दादा लढले, दादा निवडून आले. आणि ज्याचा सगळ्यांनी उल्लेख केला की पंढरीचा वारकरी विधानसभेचा मानकरी अशा प्रकारचा जो नारा दिला, हा पंढरीचा वारकरी विधानसभेत पोचल्यानंतरही पंढरीचा वारकरीच राहिला, तो मानकरी कधी झालाच नाही. त्यांच्या संपूर्ण आयुष्यात तुम्ही जर त्यांचं व्यक्तिमत्व बघितलं तर वारकरी म्हणून एखाद्या व्यक्तीला जी बिरुदावली मिळते, वारकरी कोणालाही म्हणवता येतं, पण वारकऱ्यासारखं वागणं कठीण असतं. आणि जीवनामध्ये जेव्हा मोठी पदं मिळतात, मा
कार्यकर्ते अशा मतदारसंघात दिगंबर दादा या ठिकाणी आमदार झाले. मला असं वाटतं या ठिकाणी काही लागत नाही आमदार व्हायसाठी, फक्त हाडाचा कार्यकर्ता असावा लागतो. बाळाभाऊसुद्धा दोन वेळेस आमदार राहिले, तर काही बाळाभाऊ फार मोठे होते, बाळाभाऊच्या घरी फार संपत्ती जास्त नाही आहे, पण जुना काळच असा होता, जुन्या काळामध्ये निवडणुकीमध्ये पैसा लागत नव्हता, विचाराला लोक मतदान द्यायचे, माणसाला लोक मतदान द्यायत नव्हते, आणि जो विचाराशी बांधील राहील तो मात्र निवडून यायचा. मी पहिली विधानसभेची निवडणूक एकोणीसशे पंच्याऐंशी लढलो. काही आम्हाला माहीत नव्हतं की विधानसभा काय असते, त्याचा रस्ता कोणता आहे, विधानसभेतलं काही माहीत नव्हतं आम्हाला. निवडणूक लढलो तेव्हा पैसा कशाचा आला, घरच्यांचा विरोध निवडणूक लढायला की अशा फालतू कामात आपण जायचं नाही, हे आपलं काम नाही, मोठ्या माणसाचं काम आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली. आणि जेव्हा प्रचाराला लागलो आमच्यावर साधन सामुग्री नाही, काही नाही, वाहनं नाही, काही नाही, पण गावात गेलो की लोक एका स्टेजवर नेऊन उभं करायचे आम्हाला, दफडं वाजवायचे गावात, एक झेंडूच्या फुलाचे हार घालायचे आणि मोठ्यावर नेऊन उभं केलं की म्हणायचे मुठाड गावातर्फे रावसाहेब दानवेला पाचशे रुपयाचा निधी, दुसऱ्या गावात गेलो की हजार रुपयाचा निधी, दिवसभर दहा पंधरा हजार रुपये गोळा व्हायचे, आपले चार पाच हजार टाकले की दिवस निघून जायचा आमचा. असं करत करत निवडणूक संपून जायची. मी जेव्हा प्रचार संपला तेव्हा पैसे पाहिले आपल्याला किती येतं, साडेआठ हजार रुपये. एक महिन्याच्या बाद निकाल लागायचा, तर मी महिन्याभराच्या निकालाच्या बाद माझ्याजवळ उरले आठ हजार रुपये. मी रोज आठ हजार रुपये मोजायचो, निकाल काही लागू पण आपल्याला आठ हजार रुपये म्हणून. म्हणजे अशी परिस्थिती त्या काळात कार्यकर्त्यांची होती. आज निवडणुकीचं चित्र सारं बदललेलं आहे, मी सांगण्याची गरज नाही काय चित्र बदललं. पंच्याऐंशीपासून मी निवडणुका लढतो, मी सुद्धा दादासारखा ग्रामपंचायतचा सरपंच होतो, पंचायत समितीचा सभापती होतो. करत करत तो काळ जर आता आठवला तर त्या काळातले माणसं आता सापडणं अवघड आहे. पण अजूनही विचाराला जी बांधलेली माणसं आहेत ती तशीच तशी कायम आहे. आणि तो मतदारसंघ जर शोधायचा असेल महाराष्ट्रात तर तो मावळ मतदारसंघ आहे बाबा, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून दिगंबर दादा काय, त्यानंतर येणारे विधानसभेचे अजून आमदार काय, ही परंपरा आपण कायम ठेवली याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि दादाने आता सांगितलं की कोणीही व्यक्ती असो, त्यांना एखादं काम करत करत त्याच्या डोक्यात अनेक विषय असतात, पण काही कामं राहून जातात. तर राहून झालेलं काम जे आहे, राहून गेलेलं काम ते पुढच्या पिढीनं पूर्ण करायचं असतं. आणि मला वाटतं बाळाभाऊ भेगडे असतील किंवा ही सगळी टीम त्यांची असेल, या सगळ्या टीमला ते काम पुढच्या काळामध्ये करायचं आहे. एवढेच मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
स्वतःच्या कामाने जे विजयी झाले, विजयी झाल्यानंतर अहंकार निर्माण नाही झाला. सध्या संपूर्ण जग एका गुणाच्या बाबतीमध्ये खूप आग्रही आहे की तुम्ही बाकी काही करा की नाही करा, हो जरा नम्र राहा. निवडणुकीला नम्र, इतकं वाकायचं की इतकं वाकायचं की पडतो की काय वाटावं, आणि निवडणूक झाल्यानंतर मात्र ताट. अशा वातावरणामध्ये दोनदा आमदार होऊन सुद्धा दिगंबर शेठ कधीही अहंकारी झाले नाही. रस्त्यात गाडी थांबवायची. मला पहिल्यांदा तिकीट मिळालं दोन हजार सात साली पुणे पदवीधरचं. त्यावेळेला मला आठवतं की गावोगाव नोंदणी, त्या त्या निवडणुकीला नोंदणी करावी लागते, ग्रॅज्युएट नुसतं असून चालत नाही, नाव नोंदवावं लागतं. माझ्याबरोबर गावोगाव हिंडायचं. वैशिष्ट्य त्यांचं दुसरं एक असं होतं की कुठे जेवण मिळेल की नाही माहीत नाही, घरून डबा बांधून घेऊन निघायचं. बांधून घेताना तो जास्त लोकांचा असायचा, असं नाही की मी जरा जेवून घेतो बसा तुम्ही, असं नाही, तर मग डबा आणलाय चला सगळेजण जेवायला बसू. असे गावोगाव फिरताना अनेक ठिकाणी गाडी थांबवायची, असं नाही की तास लावले आणि गाडी पुढे गेली. असे एक नम्र, लोकांच्या कामासाठी प्रयत्न करणारे, अधिकाऱ्यांशी प्रेमाने बोलणारे. साधारणतः आपल्या कार्यकर्त्यांवर भाव मारायचा असेल, अधिकाऱ्यांना शिव्या द्यायच्या असेल, काय खातो की नाही, कार्यकर्त्याला बरं वाटतं की बा आपल्यासाठी त्याने अधिकाऱ्याला शिव्या घातल्या, पण ते कामही करून घ्यायचे. आणि अधिकाऱ्यांशी कधीही रागाने बोललेले, त्यांचा अपमान केलेला मी त्यांना कधी पाहिलंच नाही. आम्हा सगळ्यांशी सुद्धा तेवढं करणार का, तेवढं तेवढं झालं तर जरा बरं होईल, लोकांचं काम होईल, असं अतिशय नम्रपणे आपल्या कामाचा फॉलोअप करणारं एक व्यक्तिमत्व की जे आजच्या राजकारणामध्ये अन्य राजकारणाने सुद्धा ज्याचा धडा घेतला पाहिजे, असे दिगंबर शेठ की जे वारी त्यांची कधी चुकली नाही. वडिलांच्या पुण्यस्मरणाला सुद्धा कीर्तन प्रवचन झालं पाहिजे, पाच दहा हजार लोक आले पाहिजे, सगळ्यांचं जेवण झालं पाहिजे, असं सारखं लोकांना काहीतरी दिलं पाहिजे.
Rekha Bhegade, three D news, Talegaon Dabhade.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.